मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती सुलेखाताईंच्या रूममध्ये येते, तर त्या डोक्याला बाम लावत असतात. त्यांचं डोकं खूप दुखत असतं. तर अरुंधती म्हणते, मी लावून देते ना. पण आता त्या काहीही न बोलता तशाच झोपून घेतात. अरुंधती आता रडते आणि विचारते, तुम्ही माझ्याशी कधीच बोलणार नाही आहात का? त्यावेळी त्या काहीच बोलत नाही. इकडे अनिश हा रियाज करत असतो, पण त्याचा सूर लागतच नसतो. सारखा आशुतोषचा चेहरा, त्याचं ते बोलणं, त्याचं हसणं हे सतत त्याला आठवत असतं. मग तो त्या आठवणीमध्ये अचानक रडू लागतो. त्यानंतर आता अनिशा खूप रडत असताना समोर त्याला आशू तेथे सोफ्यावर बसलेला दिसतो. तो आता चाचू चाचू असं म्हणून धावतच त्याच्याकडे जातो आणि आशूला मिठी मारतो. पण काही क्षणातच त्याला समजतं की माझ्यासमोर आशू नाही आहे, माझा चाचू नाही आहे, म्हणून तो आता त्या आशूच्या जागेवर पाहत राहतो. पण तेथे त्याची जागाही रिकामी असते. त्याला आता खूप मोठा धक्का बसतो, तो लगेच भानावर येतो. दुसरीकडे अनघा आता खूप रडत असते. अभि तिच्यासमोर येऊन उभा राहतो. तेव्हा ती त्याला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, आपल्यामध्ये कितीही भांडणं होऊ देत, पण आपण दोघांनीही एकमेकांना कधीही असं सोडून जायचं नाही. तुझ्याशिवाय नाही राहू शकत. अभि नाही जाणार ना मला सोडून? अभि म्हणतो, नाही जाणार कधीच सोडून तुला. दोघांनाही आता अरुंधतीचं खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे ईशाचीही अवस्था तशीच असते. आता अरुंधतीच्या ज्या काही गोड क्षणांना तिच्यामुळे गालबोट लागलेलं असतं ते सर्व क्षण तिला आठवत असतात की जेव्हा माझं आणि अनिशचं लग्न झालं होतं तेव्हा आई आणि आशुतोष हे दोघेही हनीमूनला चालले होते, तर माझ्यामुळे त्या दोघांनाही जाता आलं नाही. माझ्यामुळे आईने खूप काही कॉम्प्रोमाइज केलं आहे, परंतु मीच तिच्या दुःखाचं कारण ठरले आहे. कारण तिला आशुतोषबरोबर जेवढे चांगले क्षण जगता यावे यासाठी घरातील सर्वजण धडपड करत होते आणि त्याच क्षणी मी नेमकं सर्वांशी वाईट वागले आणि अनिशलाही खूप दुखवलं. आता 15 दिवसानंतर अरुंधती आणि सुलेखाताई दोघीही हॉलमध्ये बसलेले असतात. दोघींचीही मनस्थिती सारखी, कोणीही कुणाबरोबर बोलत नसतं. तेवढ्यातच नितीन तेथे येतो आणि त्या दोघींनाही म्हणतो, मला तुमच्या दोघींना काहीतरी सांगायचं आहे. आशुतोषने एक विल केलं होतं, त्यामध्ये तुम्हा दोघींसाठी काही तरतुदी करून ठेवल्या आहेत. त्या म्हणजे सुलेखा मावशी, तुझ्यासाठी खूप मोठी रक्कम त्याने बाजूला काढून ठेवली आहे. त्याचबरोबर अरुंधती आणि तो एकमेकांचे कंपनीमध्ये पार्टनर होते. मग आता तो गेल्यानंतर ते सर्व हक्क त्याने अरुंधतीला देऊन टाकले आहेत. मला असं वाटतं अरुंधतीने ही जबाबदारी आता सांभाळावी. तुला काय वाटतं? त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, हे बघ नितीन, तुला माहीत असेल जेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून मी कुणावरच आर्थिकदृष्ट्या अवलंबून नाही आहे. मी माझी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे आणि माझ्या मुलावर तर नाहीच नाही.
पण आता यापुढे मला त्याचं काहीही नको आहे. आता कंपनीचं म्हणशील तर अरुंधती तुझ्या आणि आशुतोषच्या सपोर्टशिवाय काहीच करू शकत नाही, ही गोष्ट मला माहीत आहे. त्यामुळे ते सर्व अधिकार तू घ्यावेस असं मला वाटतं. यापुढे मला काहीच बोलायचं नाही. त्यावेळी आता नितीन म्हणतो, पण आशूने व्हीलमध्ये तसं लिहिलं आहे, त्यामुळे आपल्याला अरुंधतीकडेच ती जबाबदारी द्यावी लागेल. आता अरुंधती लगेच सुलेखाताईंजवळ येते आणि म्हणते, मला काहीही नको आहे, मला फक्त तुम्ही हव्या आहात. मी तुम्हाला आई मानलं, तुम्ही मला मुलगी मानलं, त्या दोघींचं नातंही असंच आहे, पण तुम्ही माझ्याशी बोला काहीतरी. तेव्हा सुलेखाताई आता तिथून उठून जातात. अरुंधतीला धक्का बसतो, ती रडत असते. नितीन आता तिला सावरतो. अरुंधतीला सावरत नितीन म्हणतो, काही दिवसानंतर परिस्थिती पुन्हा तशीच होईल, त्यामुळे तू काळजी करू नको अरुंधती. आता मावशीला तुझा राग आलाय, तो राग हळूहळू निवळेल. अरुंधती रडतच म्हणते, नितीन मी काय करू तुम्हीच सांगा ना आता. अहो मला त्यांच्याशिवाय कोण आहे? माझं दुःख कुणाला तरी सांगावंसं वाटतं फक्त, आणि मी जर मन मोकळं केलं नाही तर मला वेड लागेल आता. पुढे आता ती म्हणते, मी काय करू म्हणजे तुमचा राग निवळेल, मला सांगा ना. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, अरुंधती तू जर माझ्यासमोर आली तर मला माझा आशूच दिसतो. मनूसाठी त्याचा जीव तडफडत होता, पण तू कुठेतरी कमी पडली म्हणून मनू मायाबरोबर निघून गेली आणि माझ्या आशूचा शेवटचा वाढदिवस तो मला आठवतो. कुठेतरी माझ्या मुलाच्या मृत्यूसाठी तूही जबाबदार आहेस. तेव्हा अरुंधती म्हणते, अहो असं का बोलताय, आपणच दोघी एकमेकींसाठी आहोत, मी जबाबदार आहे असं तुम्ही का म्हणताय? वेळी सुलेखाताई म्हणतात की मला फक्त एकटीला राहायचं आहे आणि हे घर माझं आहे. आता हे घरसुद्धा मी विकून टाकणार आहे आणि कायमची आश्रमात जाऊन राहणार आहे. त्यावेळी आता नितीन म्हणतो, मावशी तू असं काय करतेस? अरुंधती म्हणते, असं करू नका प्लीज, माझ्या आणि आशूच्या या घरामध्ये खूप आठवणी आहेत. तुम्हाला हवं असेल ना तर मी तुमच्यासमोरसुद्धा येणार नाही, पण प्लीज तुम्ही असं करू नका, मला घराबाहेर काढू नका. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, आपल्या दोघींचा संबंध ज्या गोष्टीमुळे आला होता तीच गोष्ट आता संपली आहे. माझा आशू या जगात नाही, त्यामुळे तू इथून गेली तरी चालेल. अरुंधती आता पूर्णपणे कोलमडून जाते. ती म्हणते प्लीज असं म्हणून ती नितीनला देखील विचारते, मी एवढी वाईट आहे का? नितीन म्हणतो, अजिबात नाही अरुंधती, अगं मावशीची मानसिक अवस्था ठीक नाही आहे म्हणून ती असं म्हणतीये. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, माझा निर्णय झाला आहे, मी हे घर विकणार आणि आश्रमात जाऊन राहणार. अरुंधतीने तिची सोय कुठेही करावी. अरुंधती म्हणते, प्लीज मला तुमच्याशिवाय कुणी नाही आहे. तरीही आता सुलेखाताई हट्ट करतात आणि म्हणतात की जर तुला जायचं नसेल ना या घरातून अरुंधती तर ठीक आहे, मी जाते असं म्हणून त्या दार उघडतात आणि दाराबाहेर पाऊल टाकणार असतात.
तोच अरुंधती म्हणते, थांबा, हे घर तुमचं आहे ना, तुम्ही इथे राहा, मी जाते. नितीनला आता खूप टेन्शन आलेलं असतं. अरुंधती लगेच आपली बॅग घेऊन येते. आता तिला लग्ना अगोदरचे, त्यानंतर लग्नानंतरचे सर्व प्रसंग आठवू लागतात. आशू माझ्यावर किती प्रेम करायचा, त्याचबरोबर सुलेखाताईने अगदी लेकीसारखं मला नेहमी वागवलं, मग आता अशा का वागतात हाच प्रश्न तिला पडलेला असतो. तिच्या आणि आशुतोषच्या लग्नापासून ते आत्तापर्यंत जे काही त्या दोघांनी एकत्र क्षण घालवलेले असतात ते सर्व काही तिला आठवू लागतात. जो सपोर्ट तिला आशूने केलेला असतो तो सपोर्ट आजपर्यंत तिला कुणीही केलेला नसतो. ती आता पुढे ते सुलेखाताईंच्या पाया पडते, पण त्या आता आशीर्वाद देत नाहीत, त्या पाठ करून तिच्याकडे उभ्या राहतात. अरुंधती कोलमडून जाते. घराबाहेर पाय टाकण्या अगोदर आशूचा फोटो देखील तिने सोबत घेतलेला असतो. आता त्या फोटोकडे पाहतच ती दाराबाहेर पाऊल टाकणार असते, पण आता तेवढ्यातच तिला चक्कर येते. ती आता खाली पडते तेव्हा सुलेखाताई आणि नितीनला धक्का बसतो. मात्र त्याचवेळी आता तेथे कांचन आणि आप्पा हे दोघेही येतात, अरुंधतीला सावरतात. बाळा तुला काय झालं असं म्हणून दोघेही अरुंधतीला उठवण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर ती कशीबशी स्वतः सावरते. आप्पा म्हणतात, बाळा त्रास होतोय का तुला? ती म्हणते, आई आप्पा तुम्ही आलात. त्यावेळी आता कांचन म्हणते, हो मी तुझी आईच आहे आणि तुझी आई अजून मेलेली नाही आहे बाळा, मी तुला आता घरी घेऊन जायला आले आहे. तेव्हा आप्पा देखील म्हणतात, चल बाळा आपल्या घरी. तेव्हा अरुंधती काहीच बोलत नाही. सुलेखाताई नुसत्या अरुंधतीकडे पाहतच राहतात. त्यांनाही समजत नाही की नक्की हे पुढे काय घडतंय. तर त्यांना आता राग आलेला असतो, त्या रागातच अरुंधतीकडे पाहतात. पुढे आता अरुंधती आप्पांचा हात पकडून त्यांच्याबरोबर अगदी लहान मुलीसारखी चाललेली असते. तेव्हा नितीनला आता खूप टेन्शन येतं की अरुंधती पण या घरातून गेली. काही वेळानंतर आता ते तिघेही समृद्धीमध्ये येऊन पोहोचतात. तिघेही रिक्षातून उतरतात. अरुंधती समृद्धीकडे पाहतच राहते. आप्पा म्हणतात, अगं कांचन, माझं पाकीट घरीच विसरलं वाटतं, तुझ्याकडे पैसे असतील तर दे. आता कांचन तनतन करतच पैसे आप्पांना देते. दोघांचंही काहीतरी बोलणं सुरू असतं. तर अरुंधती आपल्याच टेन्शनमध्ये असते. ती आता पुन्हा माघारी वळते. आप्पांकडे बॅग देऊन ती पुन्हा बाहेर जायला निघते, कारण ते घर तिचं नसतं हे तिला आठवतं. मग आता रिक्षा तेथून गेल्यानंतर आप्पा म्हणतात की अगं अरुंधती तू कुठे आहेस? कांचन देखील खूप घाबरते. एका क्षणी आप्पांना धक्काच बसतो. अचानक अरुंधती कुठे गेली असेल? समोर ते पाहतात तर ती अगदी रोड क्रॉस करून पुढे चाललेली असते. आप्पा म्हणतात, अगं अरुंधती आपलं घर इकडे आहे, असं म्हणून ते तिला पुन्हा तिकडे आणायला जातात.
आता कांचन आप्पा अरुंधतीच्या हाताला पकडून तिला घरात घेऊन चाललेले असतात. घरातील सर्वजण आता बाहेर येतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती आता जेवायला बसते तेव्हा संजना म्हणते, अरुंधती तू माझ्या जागेवर बसली, तुला माझी जागा बळकवायची आहे का? कांचन अरुंधतीची बाजू घेऊन म्हणते की ती अरुंधतीची गेली 26 वर्ष जागा आहे, फक्त तुला रिकामी करून दिली होती. आता अरुंधतीला जोराचा ठसका लागतो, अनिरुद्ध तिला पाणी पाजतो, त्यामुळे संजनाचा खूप जळफळाट होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.